लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील ढगे वस्तीवर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 4 वर्षीय बालिकेचा मृत्यू झालाय. ही घटना आज सकाळी 8च्या दरम्यान घडली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. आज सकाळी 8च्या सुमारास वेदिका श्रीकांत ढगे ही 4 वर्षीय चिमुकली घरासमोरील अंगणामध्ये खेळत होती, तर गिन्नी गवतामध्ये लपून बसलेल्या बिबट्यानं तिच्यावर अचानक हल्ला केला. घरातील सर्वांनीच आरडाओरडा केला, यामुळे बिबट्यानं पलायन केलं. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकली वेदिका गंभीर जखमी झाली. कुटुंबियांनी आणि नागरिकांनी तातडीनं उपचारासाठी तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस कर्मचारी तसेच वन विभागाचे वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे, वनरक्षक सतीश जाधव गाडेकर आदींसह कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. तर या बालिकेच्या मृत्यूमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. या बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.